आपण सेल्सचे जे ऑर्गॅनल्स असतात त्याच्याबद्दल माहिती करून घेऊया. सेलचं जे आउटर कव्हरिंग असतं त्याला सेल मेम्ब्रेन म्हणतात. आता हे सेल मेम्ब्रेन जर प्लांट सेलमध्ये बनलेलं असेल तर ते तुमच्या सायटोप्लाझमपासून बनलेलं असतं. तुमच्या सेलमध्ये मायटोकॉन्ड्रियासारखा ऑर्गॅनल असतो. हा मायटोकॉन्ड्रियाचं फंक्शन काय आहे तर हा तुमचा power house of the cell आहे आणि हा काय करतो, एनर्जी जनरेशनचं काम करतो. ए टी पीमध्ये ती एनर्जी तुमची काय होते, जनरेट होते. आपल्या सेलमध्ये गोल्गी ॲपरेटस किंवा गोल्गी बॉडी नावाचं एक ऑर्गॅनल असतं. हे काय करतं, तुमचे काही एन्झाईम सेक्रेट करतं, फॉर एक्झाम्पल लायझोझोम्स, किंवा हे काय करतं तुमच्या पॅकेजिंगचं सुद्धा काम करतं. ओके, नंतर आपल्या सेलमध्ये इम्पॉर्टंट एलिमेंट असतो तो असतो न्यूक्लियस. न्यूक्लियस हे काय असतं, तुमचा control room of the cell असतं. सेलच्या ज्या काही ॲक्टिव्हिटी आहेत ह्या सगळ्या ॲक्टिव्हिटी न्यूक्लियस काय करतो, कंट्रोल करतो. या न्यूक्लियसमध्ये काय असतो तर तुमचा क्रोमोझोम्स असतो आणि क्रोमोझोममध्ये जीन्स असतात जे की तुमची genetic information from one generation to another generation काय करत असतात, पास ऑन करत असतात. आपल्या बॉडीजमध्ये किंवा सेलमध्ये व्हॅक्युल्स नावाचा एक प्रकार असतो. या व्हॅक्युल्सचं काम काय असतं तर स्टोरेजचं काम असतं. हे जे व्हॅक्युल्स असतात हे तुमच्या प्लांट सेलमध्ये मोठे असतात आणि मोठे असतात आणि क्वांटिटीने कमी असतात. त्याच्या कम्पॅरिझनमध्ये ॲनिमल बॉडीमध्ये व्हॅक्युल्स काय कम्पॅरेटिव्हली स्मॉलर साईजचे असतात. अशाच नवनवीन इन्फॉर्मेशनसाठी DIRECTION ACADEMYला सबस्क्राईब करा. Thank you.